नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय आपला आहे माझ्या मतदारसंघातला. माझ्या म्हणजे मी काही कुणी आमदार नाही, पण ज्या मतदारसंघामध्ये मी राहतो तो माझा मतदारसंघ म्हणजे जळगाव जामोद. मंडळी, गेल्या वर्षी आजच्या दिवशी म्हणजे या आठवड्यात गेल्या वर्षी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि जळगाव जामोद आणि संग्रामपूर हे दोन तालुके आणि या तालुक्यातल्या नद्या ह्या एकत्र आल्या. जणू नदी जोड प्रकल्पच झाला होता काय असं वाटलं. आणि त्यामुळे नदी काठची, नदीला लागून असणारी किंवा त्या प्रवाहात किंवा नदीपात्राशी संबंधित किंवा पूर रेषेत असणारी अनेकांची शेते, अनेकांच्या मालमत्ता, अनेकांची गुरेढोरे यांचं करोडो रुपयाचं नुकसान झालं, करोडो रुपयाचं नुकसान झालं. आणि माझ्या तरी आयुष्यातला म्हणजे माझ्या त्रेसष्ट वर्षाच्या आयुष्यातला हा प्रसंग मी पहिल्यांदा अनुभवला, पाहिला, प्रत्यक्ष अनुभवला. कारण त्या दिवशी माझ्या घरात सुद्धा पाणीच पाणी होतं. आम्ही सुद्धा घराच्या मागच्या दरवाज्यातून बाहेर येऊन भावाच्या घरामध्ये निवारा घेतला होता. त्यामुळे हे प्रत्यक्ष पाहायला मला मिळालं, अनुभवायला मिळालं. आणि निश्चितच खरंच त्या दरम्यान खूप मोठी जीवितहानी झाली. बाजूच्या एकलारा गावातील मदन धुळे नावाचा एक तरुण त्या पाण्यामध्ये वाहून गेला, त्यालाही जाऊन आज वर्ष होते. अनेकांची मग ते सीताफळाचे बगीचे असतील, संत्र्याचे बगीचे असतील, चांगले सोयाबीनची शेतं असतील, विविध पिकं असतील त्या शेतामध्ये, पराठीचे पिकं असतील, तूर पिकं असतील, ही सुद्धा जमीनदोस्त झाली. काही ठिकाणी होत्याचं नव्हतं झालं. काहींच्या शेतात अक्षरशः नदी आली, नदी नदी आली म्हणजे दगड आले वगैरे. आणि अशा परिस्थितीमध्ये एकच हलकल्लोळ त्या दरम्यान गेल्या वर्षीच्या आजच्या दिवशी हलकल्लोळ होता. आणि याच वेळेस महाराष्ट्र विधानसभेचं पावसाळी अधिवेशन चालू होतं मंडळी. आणि शनिवार रविवार हा सुट्टीचा दिवस म्हणून मतदारसंघाचे आमदार गा गावाला आले, मतदारसंघात आले. ज्या मतदारसंघात मी राहतो त्याच मतदारसंघात ते राहतात.
आणि गावात आल्याबरोबर त्यांनी हे सर्व परिस्थिती पाहिली, होत्याचं नव्हतं त्यांनी पाहिलं, उघड्या डोळ्यांनी पाहिलं, लोकांचे आक्रोश पाहिले, विविध संघटना विविध पद्धतीची मदत करतानाच त्यांनी पाहिलं, आपल्याही कार्यकर्त्यांनी मदत करावी म्हणून त्यांनी तसं आवाहन केलं आणि त्यांच्या मदत कार्यकर्त्यांनी त्यांच्या ज्या काही संस्था असतील त्या संस्थेच्या वतीनं ठिकठिकाणी वाटपाचे केंद्र सुरू झाले आणि व्यवस्था करण्याची व्यवस्था झाली. मग असं असताना मी आता माझ्या मतदारसंघातील एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या लोकांसाठी विधानसभेमध्ये काही आवाज उठवलाच पाहिजे या पोटतिडकीने आमदार संजय कुटे हे तातडीने मुंबईत पोहोचले आणि मंदी पोहोचल्याबरोबर ही सर्व विदारक परिस्थिती त्यांनी अधिवेशनामध्ये विशद केली आणि त्याच्यातून पुरग्रस्त आणि त्यात नुकसान झालेल्या लोकांसाठी वेगळा निधी मंत्रिमंडळाकडून खेचून आणण्याचा त्यांनी मनोदय व्यक्त केला आणि तो आणला सुद्धा. मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी आणला, कारण त्यामध्ये सऱ्या खऱ्या अर्थानं दोन तालुके बाधित जास्त होते, जळगाव जामोद आणि संग्रामपूर. या दोन तालुक्यामध्ये झालेल्या नुकसानीचा आकडा, पंचनामे वगैरे सर्व होत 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 गेले. ज्यांच्या घरात पाणी शिरलं, ज्यांच्या भिता पडल्या, ज्यांचं किडूक मिडूक वाहून गेलं, अशा लोकांना दहा हजार रुपये, तर ज्यांची शेती खरडून गेली त्यांना शासनाच्या निर्देशाप्रमाणे हेक्टरी किंवा एकरी जे काही अनुदानाची राशी आहे ती सुद्धा ठरली. पहिल्यांदा वाटप झालं ज्यांच्या घरात पाणी शिरलं त्यांचं, त्याच्यातही अनेक ठिकाणी हरामखोरी झाली, बदमाशकी झाली. ग्रामपंचायतीच्या काही सरपंच, सचिवांनी आणि सदस्यांनी असं वाटत होतं की ही निधी आपल्या आजोबानंच पाठवलेली आहे, त्यामुळे आपण म्हणू त्याला ते देता येईल, आपण ज्याचं नाव सांगू पंचनामे ते देता येईल. पण काही कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी त्यांचा हा त्यांची ही बदमाशी उघड केली. वरोड बकालचंच उदाहरण देता येईल की वरोड बकाल गावामध्ये ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांनी तेव्हा ज्यांच्या घराशी आणि पुराशी दुरान्वयाने संबंध नाही अशा लोकांची नावं त्यात टाकली होती. एकट्या वरोड बकाल गावामध्ये जवळपास एकशे पस्तीस लोकांची यादी झाली होती की ज्यांच्या घरात पुराचं पाणी गेलं, पुराचं. मग तत्कालीन तहसीलदार जे आजही आहेत योगेश्वर टोंपे, तालुका कृषी अधिकारी अमोल बनसोड आणि ग्रामपंचायतीचे पंचायतीचे अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जेव्हा चर्चा केली आणि त्या अधिकाऱ्यांनी हे स्पष्ट केलं तिथं की एकशे पस्तीस घरात जर पाणी पुराचं गेलं असेल तर वरोड बकाल गाव अर्ध्यापेक्षा जास्त वाहून जायला पाहिजे.
तर इथं तर काहीच वाहून गेलं नाही. आणि मग त्यांची नंतर चर्चा झाली की अरे तुमचं घर कुठं आहे, ह्या कोण्या वार्डाच्या शेजून नदी जाते शेजारून, तर तुमचं घर तर अमुक अमुक वार्डात आहे, पाचव्या चौथ्या वार्डात आहे, तिथं नदी गेली कशी, तुमच्या घरात पुराचं पाणी गेलं कसं? आणि त्यामुळे फट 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 हे सगळे उघडे पडले आणि फक्त पस्तीस ते चाळीस जे खऱ्या अर्थानं पात्र लाभार्थी आहेत त्यांनाच ते दहा हजाराचा लाभ मिळाला वरोड बकाल गावामध्ये. इतर ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीचं नियोजन त्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस केलं. त्यामुळे इथं अधिकाऱ्यांनी डोळ्यात तेल घातल्यासारखं, ज्याला मी म्हणू की तेल घालण्यासारखं होते, तहसीलदारासारखी यंत्रणा खुर्चीत बसून बसल्यापेक्षा गावागावात फिरले, तालुका कृषी अधिकारी गावात फिरले, शेतीचे पंचनामे प्रत्यक्ष शेतावर जाऊन केले, त्याला मी sakshidar आहे. त्यामुळे या तालुक्यात लाभ देताना जवळपास पंच्याण्णव टक्के प्रामाणिकपणा झाला, पंच्याण्णव टक्के, पाच टक्के जी हरामखोरी झाली त्याला कारणीभूत कोण आहे मी तुम्हाला नंतर सांगेल, पण पंच्याण्णव टक्के प्रामाणिकतेचं काम झालं. पण ज्या जळगाव जामोद मतदारसंघामध्ये आमदार संजय कुटे यांचं निवासस्थान आहे, राहणं आहे, ज्यांचा वास्तव आहे, एस डी ओ तिथं राहतात, तहसीलदार तिथं राहतात, आणि संग्रामपूर तालुक्याच्या तुलनेत किंवा जास्त हानी त्या जळगाव शहराची झाली होती. अर्ध्या शहरातून नदी फुटली, पुराचं पाणी फुटलं. गोराडासारखं एक जळगाव शहराला पाणी पुरवणारं धरण हे सुद्धा त्यावेळेस क्षतिग्रस्त झाल्याची माहिती डॉक्टर वानखडे यांनी आम्हाला कळवली होती की ते जर फुटलं असतं तर जळगाव शहराचा चेहरा मोहरा बदलून गेला असता, पण निसर्गानं तारलं. पण तरीही ज्या काही ढगफुटीमुळे नुकसान झालं, ज्या शेतकरी बाधित झाले, गावकरी बाधित झाले, दुकानात पाणी गेलं, दुकानाचं सामान लाखो लाखो रुपये सामान पाण्यात गेलं, साखर पाण्यात गेली आणि त्यामुळे बऱ्याच वस्तूचं पाणी झालं. त्यामुळे अशा व्यावसायिकांना सुद्धा वेगळी मदत देण्याचं पॅकेज हे सुद्धा आमदार कुटे यांनी त्या ठिकाणी आणलं आणि त्या पात्रांना पात्र लाभार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातही काही हरामखोरी झाली. त्यानंतरच असणारा शेतीचा सर्वे झाला. शेतीच्या सर्वेत तर फारच कठीण झालं, फारच कठीण झालं. जे काही प्रताप आज आजच्या दिवशी उघड होत आहेत काल परवापासून, त्यावर असं वाटते की कुटे साहेब तुम्ही यासाठीच केला होता का अट्टहास, की यामध्ये हे अशा हरामखोर लोकांनी अशा पद्धतीने मलिदा खाल्ला पाहिजे. भेटत अधिकारी, नालायक अधिकारी यांनी खोट्या नाट्या केसेस करून की ज्यांच्या नावावर शेती नाही, सातबारा नाही, त्यांचं नाव आणि बँकेचा क्रमांक घेऊन त्यांच्या खात्यामध्ये कोट्यावधी रुपये, तीन कोटी रुपये शासनाचा आलेला निधी हा बोगस लाभार्थ्यांना दिल्याचा अहवाल अनेकांनी माझ्याशी बोलताना व्यक्त केला. आणि जळगाव जामोद शहरामध्ये मग राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सर्वच पक्षाच्या नेत्यांना आता जाग आलेली आहे की जे वर्षभर शांत होते, कुठून तरी ही बातमी लीक झाली आणि मग ते लिकेज झालेली बातमी आमच्या हाती लागल्याबरोबर आंदोलनाला सुरुवात करणारे नेते तेव्हा कुठं होते, कुठं होते? यांचेही काहीतरी हात अटकलेले होते. पण आता याचा फायदा कोण घ्यावा, प्रशासनावर आरोप कोण करावे, सरकारवर आरोप कोण करावे, त्यासाठी एकमेकांमध्ये अहममिका लागलेली आहे, अहममिका लागलेली आहे. त्यामध्ये तिथल्या तहसीलदारांची कर्तव्यदक्षता ही तर अत्यंत, त्याला माझ्यावर शब्द नाही. बिचारी महिला तिथली तहसीलदार आहे शीतलताई, आणि त्या तहसीलमध्ये त्या शीतलताईच्या डोक्यावर किंवा शीतलताईला भंडवून सोडणारे जे काही दलाल आहेत ते राजकारण्यांची फौज आहे, त्यात सत्तारूढ विशेषतः जास्त आहे. आणि अशा लोकांना काही सेवानिवृत्त आहेत, अशा लोकांच्या भरोशावर हा अरबो खरबोचा आलेला शेतकऱ्याचा गरजूंचा निधी हे वाटपाचं काम झाल्यामुळे त्या ठिकाणी आज जळगाव शहरामध्ये तीन कोटी रुपये, कमीत कमी तीन कोटी आकडा आकडा समोर आलेला आहे. आणि मग या लोकांना आता पत्र पाठवले गेले की तुमच्या खात्यात पैसे गेले, तुम्ही ते भरा. ज्यांनी कोणी पाठवलं त्याला निलंबित केलं गेलं, अजून काही निलंबित होतील. हे अशक्य आहे, पैसा कोणी भरत नाही. तुमची चूक झालेली आहे तहसीलदार महोदय शेलारताई, तुम्ही त्यावेळेस जातीनं संग्रामपूर तहसीलदारासारखं जर लक्ष घातलं असतं, खुर्ची मोडल्यापेक्षा बाहेर निघाल्या असत्या, प्रत्यक्ष पुरग्रस्त परिस्थिती पाहिली असती तर तुम्हाला समजलं असतं आणि तुमचा एक दरारा आला असता की खुद्द तहसीलदार मॅडम आमच्या ठिकाणी आल्या पाहायला, बांधावर जायला तुम्हाला काही हरकत नव्हती आणि ते तुम्ही केलं नाही. आलेले राजकारणी बांधावर फिरले, खासदार बांधावर गेले, आमदार बांधावर गेले, झेडपीचे काही सदस्य ज्यांना सध्या काही कोणता अधिकार नाही तेही बांधावर जाऊन परिस्थिती करून घेतली, फोटो मारून घेतले. शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी त्याही पेक्षा स्तुती करून घेतली.
पण ज्याला निधी द्यायचा आहे, ज्याच्या हातून तो जायचा आहे, ते अधिकारी खुर्चीत बसले होते, ऑफिसमध्ये होते. आणि मग तलाठ्यांनी सांगितल्याप्रमाणे याला द्या, त्याला द्या, त्याला द्या, त्याला द्या, त्या दलाली. म्हणजे एक केवढं आश्चर्य आहे मंडळी की जळगाव जामोद तालुक्यामध्ये ज्यांच्याकडे शेती नाही, सात बारा नाही, अशा लोकांच्या खात्यावर पन्नास हजाराच्या वरची रक्कम, कसा काय तो नंबर तुमच्याकडे गेला किंवा तो नंबर चुकला असं तुम्ही कसा काय म्हणता, तोच लागला कसा काय, तोच कसा लागला? आणि आज तेच लोक बोलायला लागले ज्यांना तहसीलदारांनी पत्र दिले की पैसे परत द्या, तेच सांगायला लागले की आम्ही संबंधित तलाठ्याला इतके रुपये दिलेले आहेत. अर्थात त्यात एकटा तलाठी नाही, त्या तलाठ्याला जर दहा रुपये दिले गेले असतील तर त्यांनी त्यातले दोन जवळ ठेवले, आठ वरपर्यंत गेले, आठ. त्यामुळे एक मोठी साखळी या पुरग्रस्तांच्या निधी वाटपामध्ये आहे. सोनाळ्याच्या काही लोकांना जळगावमधून पैसा आला, ज्यांचं शेत त्या तालुक्यात नाही त्या तालुक्याच्या लोकांना दुसऱ्या तालुक्यात पैसे गेले. काय नवल आहे. आणि निश्चितच मंडळी यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात जळगाव जामोद मतदारसंघाची सीथू होत आहे, सीथू की मृत्यूच्या टाळू म्हणजे एखाद्या मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांची फौज जळगाव जामोद मतदारसंघामध्ये तयार झालेली आहे अधिकाऱ्याच्या आणि दलालांच्या रूपानं. त्यामुळे मला हेच म्हणा वाटते आमदार संजय कुटेंना की भाऊ संजय भाऊ, तुम्ही जीवाचा रान केला, आटापाटा काटापिटा केला, गल्ली दिल्ली मुंबई एक केली, करोडो रुपयाचा निधी आणला, आणून टाकून दिला, घ्या वाटा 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 वाटा. माझ्या बाजूला एक कुटुंब आहे माझं, संजय भाऊंना आमदार साहेबांना सांगा, माझ्या घराच्या बाजूला एक परिवार आहे, त्या परिवारातला करता माणूस दिवस धाव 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 करत राहते. आले की दिले पैसे, आले की दिले पैसे, आले पत्नीजवळ दिले, पोराजवळ दिले, आले की दिले पैसे रोज. पण हे आपले पोरं, आपली बायको, आपली मुलं आपण पाठवलेल्या पैशाच्या दिलेल्या पैशाचा काय विनियोग करतात, काय कारनामे करतात, कोणते शोक ते करतात, याची त्याच्याकडे द्यायला वेळ म्हणजे त्यांच्याकडे वेळ द्यायला वेळच नाही. तसंच आमच्या संजय भाऊ झालेलं आहे की निधी. पण संजय भाऊ, तुम्ही बांधलेले हे सिमेंटाचे बंगले, तुम्ही केलेले आणलेला रोड रस्त्यासाठी निधी, तुम्ही आणलेल्या फुलांच्यासाठी आणलेला निधी, याच्यावर लक्ष कधी द्याल? मला तुमच्या फॅनचा एक म्हणजे संजय कुटे फॅनचा एक कार्यकर्ता भेटला, नेता आहे तो, त्यांनी सांगितलं की मग प्रत्येक ठिकाणी आमदार थोडे लक्ष घालणार. म्हटलं हो बरोबर आहे, त्यांचं काम आहे निधी आणून टाकणे, निधी आणून टाकणे, आणि मग यांचं काम आहे तो उधळणे. मग ते पूल कसे तयार होतात, त्या बिल्डिंगा कशा तयार होतात, त्या उद्या जर पडल्या, ते पाण्याची टाकी कशी तयार होते चिचारीसारखी, त्या उद्या जर पडल्या आणि त्याचा जर एल क्यू झाला तर तुमच्या आमदाराचा अपमान नाही होत, लोकप्रतिनिधीचा इन्सल्ट नाही होत? हो होते. मग म्हणून माझं म्हणणं आहे आमदारांना की तुम्ही भद बद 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 निधी आणून टाकला, तुम्हाला असं वाटलं हे खूप प्रामाणिक आहेत, खूप चांगले आहेत, काम करत राहतील, आपण फक्त निधी कमी पडू द्यायला नाही पाहिजे, प्रत्येकाच्या घरात निधी गेला पाहिजे, फुल ना फुलाची पाकळी गेलीच पाहिजे. हा जो तुमचा प्रयत्न राहिला अधिवेशन काळात किंवा आजही आहे, तर असं जर झालं तर हेच म्हणावं लागेल की यासाठीच केला होता का अट्टहास? मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, धन्यवाद.